व्यापाऱ्याच्या नुकसानाला जबाबदार कोण? आजच्या या व्यापाऱ्यांच्या नुकसानाला जबाबदार कोण? आजच्या या व्यापाऱ्यांच्या नुकसानाला जबाबदार कोण? या नगरपालिकेचं करायचं काय? नगरपालिकाला प- करायचं काय? हा? व्यापाऱ्यांना सो- काय म्हणत? कसे आहे घालायचं? नगरपालिकेच्या ऑफिसच्या खाली दिव्याखाली अंधार, ऑफिसच्या खाली पाण्याचं तळ. या नगरपालिकेचं करायचं काय? नगरपालिका तुपाशी, नगरपालिकेचं करायचं काय?
कायमस्वरूपी उपाययोजना.
नगरपालिकेतल्या या पा- सांडपाण्याची कायम व्यवस्था झालीच पाहिजे. या पाण्याची व्यवस्था झालीच पाहिजे. आज हे प्रचंड आसमानी संकट असताना नगरपालिकेनं आज जबाबदारीनं पाणी काढण्याची व्यवस्था करायला पाहिजे होती, पण मागील तीन महिन्यापासून पाऊस चालू आहे. एक छोटासा पण पाऊस आला तर या न- शहरामधल्या सगळ्यात मोठ्या कॉम्प्लेक्समध्ये पाण्याचं तळ साचतंय. नगरपालिकेचं मेन म्हणजे ऑफिस इथंच वर आहे. नगरपालिकेच्या दिव्याखाली जसा अंधार असतो तसं नगरपालिकेच्या अ, बुडाखाली इथं तळ साचलेलं आहे, तरीही सिनियर कम कर्मचारी कुणीही लक्ष देत नाही. आम्ही वारंवार क- कॉलच्या माध्यमातून असेल, लेखी जाऊन निवेदन असेल, याच्या त्याच्या माध्यमातून जवळपास तीनशे ते चारशे व्यापारी इथं काम करत आहे. आज त्यांचं आर्थिक नुका नुकसान झालेलं आहे. मोठमोठ्या लोकांचे पाण्यामध्ये गेलेले आहेत, तरी पण नगरपालिका याच्याबद्दल सिरियस नाही.
तर आमची एकच मान्य विनंती आहे की आम्ही इथं लाखो रुपये खर्चून गाळे घेतलेले आहेत, प्रत्येकाची मोठमोठी इन्व्हेस्टमेंट झालेली आहे. तर त्यांनी हात जोडून मायबाप नगरपालिकेला हात जोडून मायबाप नगरपालिकेला आमची विनंती आहे की त्यांनी ह्या पाण्याचा कायमस्वरूपी उपाययोजना करावी. तेच नगरपालिकेनं जर हात काढून घेतला तर त्याला कोण कोण बघणार? ज्यावेळेस आमचे भाडे थटतात त्यावेळेस ती दोन महिने दोन टक्के महिन्या व्याजानं पैसे आमच्याकडून घेतात, पण ह्याची जबाबदारी कोण घेणार? जशी वसुलीची जिम्मेदारी त्यांची आहे तशी ही पान पाणी काढायची पण जिम्मेदारी नगरपालिकेची. धन्यवाद.
नगरपालिकेच्या स- खाली म्हणजे नगरपालिकेच्या न- स्वतःच्याच कॉम्प्लेक्समध्ये खाली पाणी साचलेलं आहे. नगरपालिका याची काही व्यवस्था करत नाही. सर्व व्यापाऱ्यांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. व्यापाऱ्यांचे व्यवसाय बुडालेले आहेत आणि वारंवार आम्ही प्रशासनाला याचे न नोटिफिकेशन देऊन सुद्धा त्यांनी वरून पडणारं पाणी बाहेर अजून काही काढलेले नाही. कृपया प्रशासनाने याच्यात लवकरात लवकर कार्य कारवाई करावी.